नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे कोबी मंचुरियन. त्याच्यासाठी आम्ही कोबी खिसून घेतलेला आहे, अर्धा किलो कोबी आहे. आणि इकडे त्याच्यासाठी साहित्य, इकडे सिमला मिरची घेतलेली, गाजर, कांद्याची पात आणि कांदा. आणि इकडे हे मी पॅकेट घेतलेलं आहे, हे तयारच मंचुरियनचं पीठ आहे. आज मी ह्याचेच बनवणार आहे. आता हा मी कोबी काढून घेते आणि या सर्व भाज्या मिक्स करून घेते. आता हे पीठ आता पीठ मिक्स करून घेते. पिठामध्ये काहीच टाकायची गरज नाही आहे. आधी सर्व मिक्स करून घेते, लागलं तरच पाणी घेणार आहे. मळून झालेलं आहे, बिना पाण्याचंच मळून घेतले मी. बरोबर तेवढ्या साईडात पीठ बसलेलं बरोबर मापात झालेलं आहे. आता ह्याची गोळे बनवून घेते अशा प्रकारे. अशा प्रकारे सर्व गोळे मी आता बनवून घेते. आता असे सर्व गोळे करून घेतलेत मी. आता तळायला घेते. एक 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 गोळे सोडून घेते. आता बारीक गॅसवरती तळून घेते, म्हणजे आतून पूर्ण तळली जातील. आता अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत बारीक गॅसवरती. आता काढून घेते. आणि आता बाकीचे सर्व असेच तळून घेते. आता अशा प्रकारे सर्व मी तळून घेतलेलं आहे. आता आपण ग्रेव्ही करून घेऊ. आता कढईमधलं तेल कमी करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लसूण टाकून घेते. आणि आलं किसून घेतलेलं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आपल्याला. आता पातीचा कांदा, गाजर, शिमला मिरची, कोबी, कांद्याची पात. आता हे परतून घेऊ. त्याच्यात थोडी मिरची पावडर, सोया सॉस दोन चमचे, टोमॅटो केचप, विनेगर एक चमचा. आता हे मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेते थोडंसं. आता उकळलेली दोन मिनटं मी शिजवून घेतलं. मीठ टाकून घेते थोडंसं. आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे अर्धा चमचा, पाणी ओतून मिक्स केलं. आता हे मिक्स करून घेते. अजून एक मिनिट आता शिजून देते. आता शिजून झालेलं आहे. याच्यामध्ये तळून घेतलेले बॉल टाकून घेते आणि मिक्स करते.
हा तो अफगाणिस्तान.
अशा प्रकारे आपलं मंचुरियन गे ग्रेव्ही तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.